विधान भवनाच्या परिसरात जो काही राडा झाला, खरं तर तो लोकशाहीचा तर अपमान आहेच, परंतु मला देवेंद्रजी फडणवीस हे गृहमंत्री आहेत, त्यांना विचारायचंय की देवेंद्रजी, आपण कुठं नेऊन ठेवला महाराष्ट्र? या कार्यकर्त्यांवर आपण गुन्हे दाखल केलेत, परंतु हे जे दोन आमदार आहेत, जितेंद्र आव्हाड असतील किंवा गोपीचंद पडळकर असतील, जितेंद्र आव्हाड सुद्धा परिपक्व आमदार असून सुद्धा मंगळसूत्र चोर म्हणून ओरडत येत होते, त्याला प्रत्युत्तर म्हणून पडळकर गुंड घेऊन आले, तिथं जो काय तो राडा झाला. परंतु असे अपरिपक्व आमदार जे आहेत या दोघांवर सुद्धा विधान भवन अध्यक्षांनी जे आहे ती कारवाई करणं गरजेचं आहे. आणि अशा पद्धतीच्या गुंडांच्या गँग जर तिथं आल्या, आपण जर बघितलं तर सर्वसामान्य लोक जेव्हा मंत्रालयात आणि विधान भवनात येतात तेव्हा पाससाठी ताटकळत उभं राहायला लागतं आणि इथं गुंडांना मात्र प्रवेश मिळतो. आपण ताबडतोब या आमदारांवर, या कार्यकर्त्यांवर आणि या घटना होऊ नये यासाठी कडक नियमावली करणं गरजेचं आहे.